आज मी अत्यंत भाग्यवान आहे, कारण मी आज एका अशा अभिनेत्याबद्दल बोलणार आहे जो अभिनेता एक देशभक्त होता, ज्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर ते काम केलं होतं, अनेक वर्ष तुरुंगवास भोगलेला होता, इंग्रजांनी त्यांना फाशीची शिक्षासुद्धा दिलेली होती आणि पण त्यानंतरही त्याच्यातनं ते बाहेर पडले होते. 500पेक्षा जास्त चित्रपटात काम करूनसुद्धा कोणताही पुरस्कार मात्र मिळालेला नव्हता. तर अशा एका महान व्यक्तीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नाव आहे नाझीर हुसेन. तर नाझीर सर जे आहेत त्यांचा जन्म 15 मे 1922मध्ये झालेला होता, उत्तर प्रदेश या ठिकाणच्या उसिया या गावामध्ये. वडील होते शहाबाज खान, हे भारतीय रेल्वेमध्ये गार्डचं काम करत होते. घरची परिस्थिती ही सर्वसामान्य होती आणि या अवस्थेमध्ये नझीर सर यांचं बालपण गेलेलं होतं. आता ते ज्यावेळेस वयात आले किंवा एक 17-18 वर्षाचे झाले त्यावेळेस वडिलांच्या शिफारसीवरून मग त्यांना रेल्वेमध्ये फायरमन म्हणून काम मिळालेलं होतं, सरकारी नोकरी मिळालेली होती. आता त्यांनी त्या ठिकाणी काही महिने काम केलं आणि नंतर काही दिवस त्यांनी ते नोकरीला कंटाळले. त्यानंतर मग ते ब्रिटिश सैन्यामध्ये दाखल झाले, म्हणजे भारतीय सैन्यामध्ये ते दाखल झाले. त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यामुळे ते ब्रिटिश सैनिक तर सैन्यात दाखल झाले. त्याच्यानंतर दुसरं महायुद्ध सुरू झालेलं होतं आणि त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये ते युद्धभूमीवरती गेले होते आणि काही काळ ते मलेशिया आणि सिंगापूर या भागामध्ये तैनात होते. युद्धाची परिस्थिती भडकलेली होती आणि यावेळेस मग दुर्दैवाने त्यांना युद्धकैदी बनावं लागलेलं होतं. काही महिने ते मलेशियाच्या तुरुंगामध्ये होते आणि त्यानंतर काही काळाने त्यांची सुटका झाली. नंतर ते पुन्हा भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी बघितलं की अरे आपण ज्यांच्यासाठी लढतो आहोत ते आपल्याला पूर्ण गुलाम करतायत, म्हणजे त्यांना त्या गुलामगिरीची जाणीव झाली. आणि ज्यावेळेस ते नोकरीला लागले होते त्यावेळेस त्यांचं अत्यंत तरुण वय होतं आणि सळसळतं रक्त वगैरे होतं आणि नंतर त्यांना ही गोष्ट जाणीव झाली. त्यामुळे त्यांनी इंग्रजांना म्हणजे ते कंटाळले की अरे इंग्रजांची गुलामगिरी का करायची. आणि त्याच काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली होती. मग त्यांनी विचार केला की आझाद म्हणजे सुभाषचंद्र बोस हे देशासाठी लढतायत आणि आपण इंग्रजांना का साथ द्यावी. मग ते म्हटले आपण सुभाषचंद्र बोस यांना साथ देऊया. आणि त्यानंतर मग नेताजींच्या प्रभावाखाली येऊन 1943मध्ये सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर ते त्यांच्या आझाद हिंद फौज जे आहे त्याच्यामध्ये सामील झालेले होते. पण आता आझाद हिंद फौजेमध्ये काम काय करायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न होता. आता नाझीर सर जे आहेत ते लहानपणापासूनच त्यांना लेखनाचे, एक लक्षात घ्या इथं की मी कोणत्याही अभिनेत्याला सर वगैरे म्हणत नाही, कारण तो अभिनय त्यांचा धंदा असतो. पण नाझीर सर जे आहेत त्यांचं कार्य जर आपण लक्षात घेतलं तर खरंच म्हणजे मी म्हणून सुरुवातीला म्हटलं की मला अभिमान वाटतो की मी अशा अभिनेत्याबद्दल तुमच्याशी बोलतो आहे. तर नाझीर सर जे आहेत त्यांना लेखनाची आवड होती, लहानपणापासून आवड होती आणि त्यांची प्रतिभा ओळखून मग नेताजी जे आहेत ते त्यांनी त्यांना सांगितलं, म्हटलं की तुम्ही एक काम करा, आता तुम्ही लढायला म्हणजे डायरेक्टली ह्याच्यावरती उतरण्यापेक्षा, म्हणजे युद्धभूमीवरती उतरण्यापेक्षा तुम्ही लेखन करा. म्हणजे पूर्ण लेखनाची जबाबदारी, त्याच्यानंतर मग स्लोगन असतील किंवा काही लेख असतील किंवा काही जे काही लिखाणाचं काम आहे ते सगळं यांना दिलेलं होतं. आता यावेळेस यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये कट रचणं, स्वातंत्र्यासाठी लढा देणं, त्यासाठी लोकांना प्रेरित करणं अशा पद्धतीची कामं सुरू केली होती. म्हणजे भारताला जे स्वातंत्र्य मिळालं ज्याच्यामध्ये लाखो लोकांनी जे योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये नाझीर सर यांचंसुद्धा मोठं योगदान आहे. तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये नेताजींना यांनी साथ दिली, स्वातंत्र्यासाठी आवाज उठवला, इंग्रजांची यांच्यावरती नजर होती आणि जेव्हा लढाई वाढलेली होती, स्वातंत्र्याची मागणी करणारे आता रस्त्यावरती उतरलेले होते. यावेळेस आझाद हिंद फौजेमध्ये जे जे तरुण होते त्या त्या तरुणांना त्या इंग्रजांनी शोधून शोधून मारायला सुरुवात केलेली होती आणि याच्यामध्ये नाझीर सरांचासुद्धा समावेश होता. देशातलं वातावरण प्रचंड खराब बनलेलं होतं, गढूळ बनलेलं होतं आणि भर दिवसा इंग्रज भारतीयांना मारत होते आणि देशभक्तांना ते म्हणजे अक्षरशः गोळ्या घालत होते, ठार करत होते. आणि नाझीर सर जे आहेत त्यांनासुद्धा त्यांनी प्रचंड मारहाण केली होती आणि त्यांना तुरुंगामध्ये डांबलेलं होतं आणि अनेक दिवस ते कैदेमध्ये सुद्धा होते. यावेळेस ते इंग्रजांच्या या चकमकीमध्ये ठार झालेत अशा पद्धतीची बातमीसुद्धा बाहेर पसरलेली होती आणि ती अगदी त्यांच्या गावाकडे सुद्धा गेलेली होती. ज्यावेळेस नाझीर यांच्या घरच्यांना समजलं की आपला मुलगा जो आहे तो मुलगा देशासाठी शहीद झाला आहे किंवा देशासाठी तो मरण पावलेला आहे, त्यानंतर मग घरच्यांनी सगळ्यांनी, गावानं, सगळ्या तिकडल्या लोकांनी त्यांना शहीद समजलेलं होतं, शहीद मानलेलं होतं. पण नाझीर सर मात्र तुरुंगामध्ये होते आणि घरच्यांना काही कल्पना नव्हती आणि यांनाही ह्या गोष्टीची काही माहीत नव्हती की आपण गेलेलो आहोत हे घरच्यांना असं घरच्यांना वाटतंय असं यांनाही माहीत नव्हतं. पण ज्या वेळेस त्यांना हे समजलं त्यावेळेस मात्र त्यांच्या लक्षात आलं, म्हटलं की आपल्या घरच्यांची अवस्था फार वाईट झाली असेल आता ते, त्याच्यामुळे त्यांना कळलं पाहिजे की आपण जिवंत आहोत. आणि एकदा काय झालं, नाझीर यांना हावडावरून दिल्लीला ट्रेननं घेऊन चाललेले होते इंग्रज. आता इंग्रजांच्या विरुद्ध आवाज उठवला, त्याच्यामुळे मग आता नाझीर हुसेन यांना फाशीची शिक्षा सुनावलेली होती आणि त्यांना फाशी देण्यासाठी लाल किल्ल्याच्या दिशेनं चाललेले होते. आता यावेळेस ते जात असताना वाटेमध्ये दिलदार नगर नावाचं एक जंक्शन आहे, ते जंक्शन लागतं. आता हे याबद्दलचे नाझीर सर यांना प्रचंड माहिती होती आणि त्यामुळे नाझीर हुसेन यांनी अत्यंत हुशारीनं इंग्रजांकडून एक कागद आणि पेन घेतला आणि लगेच आपल्या कुटुंबाला एक पत्र लिहिलं आणि स्टेशनवरती येताच ते पत्र त्यांनी स्टेशनवरती फेकून दिलं.
त्यांना माहीत होतं की हे पत्र कोणाच्या ना कोणाच्या तरी हातात पडणार आणि ते गावापर्यंत पोहोचणार, कारण शेवटी तो जो परिसर होता त्या परिसरात अनेक लोक एकमेकांना ओळखणारी, म्हणजे आपल्याकडं कसं आहे फ्लॅट संस्कृती आहे, त्यामुळे शेजारचा कोण आहे ते सुद्धा कळत नाही, पण गावातले लोक म्हणजे गावातला कोण कुठं राहतो ते माहिती असतं. आणि पूर्वीच्या काळी तर अगदी शेजारच्या गावचे इकडले तिकडले सगळे लोक एकमेकांना माहीत असायचे. आता हे पत्र त्यांनी त्या ठिकाणी स्टेशनवरती टाकलं. तिथं टाकल्यावरती ते पत्र सुदैव बघा उसिया गावामधील एका माणसाच्या हातात पडलं. त्यांनी बघितलं नाझीर जे आहेत ते जिवंत आहेत हे त्यांना कळलं. कळल्यानंतर मग गावामध्ये बातमी पसरली, सगळ्यांना आनंद झाला आहे की ते जिवंत आहेत. आता जिवंत आहेत मग त्यांना वाचवायचं कसं? त्यामुळे मग आता तिकडले जे क्रांतिकारक होते किंवा गावाकडची जी मंडळी होती त्या मंडळींनी मग म्हटले आपण रेल्वेवरतीच हल्ला करू, म्हणजे त्यांना जे घेऊन जात आहेत त्याच्यावर हल्ला करू. आता त्यावेळेस वाफेचं इंजिन होतं आणि त्यामुळे ती जी ट्रेन आहे ती ट्रेन इतकी जोरामध्ये धावत नव्हती, आत्ताची जशी बुलेट ट्रेन वगैरे धावते. त्यामुळे या मंडळींनी मग त्याच्यावरती हल्ला केला, इंग्रजांवरती हल्ला केला आणि त्यावेळेस नाझीर यांची सुटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुटका झाली नाही, हा जो हल्ला होता तो सक्सेस झाला नाही. पण त्याच्यामुळे त्यांची फाशीची शिक्षा जी होती ती पुढे ढकलली गेली आणि काहीच काळानंतर 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि त्यामुळे नाझीर जे आहेत त्यांची फाशी होण्यापासून ते वाचले. आता त्यानंतर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाल्यावरती जे कैदी होते त्या कैद्यांना सोडण्यात आलं, कैदी बाहेर आले. आता स्वातंत्र्य सैनिक म्हणून ते बाहेर आल्यानंतर त्यांना मग काही सरकारने थोडंफार काही मदत केली किंवा रेल्वेमध्ये पास वगैरे फुकट त्यांना मिळालेला होता, एवढं त्यांच्या देशभक्तीचं किंमत त्यांना मिळाली. आता जोपर्यंत भारत स्वतंत्र होत नव्हता तोपर्यंत हे देशासाठी लढले. आता भारत स्वतंत्र झाला त्यानंतर मात्र आता करायचं काय, तर ते नोकरी शोधत होते, काहीतरी पोटापाण्यासाठी केलं पाहिजे. तर काही काळापूर्वीच म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस हे सुद्धा जग सोडून गेलेले होते आणि त्यांचे जे भाऊ आहेत शरदचंद्र, तर यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर शरदचंद्र जे आहे ते कोलकात्याला आले होते, मग हे सुद्धा कोलकात्याला गेले आणि नाझीर यांनी मग कोलकात्यामध्ये त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. म्हणजे सुभाषचंद्र बोसजी यांच्या भावाबरोबर ते नाझीर सरांनी काम करायला सुरुवात केली होती आणि त्यांच्याबरोबर नाटक वगैरे लिहित होते आणि ह्यांची नाटकं मग हळूहळू ती स्टेजवरती यायला लागली, ती नाटकं हिट झाली आणि अनेक धक्के खाल्ले, नोकरी मिळाली नाही, पण लिहित होते, लिहित होते, लिहित होते आणि हळूहळू मग त्यांना आपलं करिअर सापडायला लागलेलं होतं. आणि जे नाटकं त्यांनी लिहिले तर त्या नाटकामध्ये मग त्यांनी स्वतः अभिनय पण करायला सुरुवात केली होती. आणि एकदा नाटकामध्ये ते काम करत होते त्यावेळेस न्यू थिएटर्सचे BN सरकार हे त्या ठिकाणी ते नाटक बघत होते. तर त्यांनी नाझीर हुसेन यांचा हा अभिनय बघितला आणि त्यानंतर त्यांनी त्यांना न्यू थिएटर्समध्ये त्यांना बोलवलं, म्हटलं की तुम्ही आमच्याबरोबर ते काम करा. आणि त्यानंतर ह्यांनी विचार केला, चला आपल्याला काम पण मिळतं आहे, चार पैसे पण मिळतील. आणि मग ते न्यू थिएटर्समध्ये काम करायला लागले होते. आणि 1948 ते 49मध्ये कोलकाता जे आहे त्या ठिकाणचं बिमल रॉय यांच्याबरोबर ती यांनी त्यांची ओळख करून दिलेली होती. आणि त्यानंतर नाझीर हुसेन जे आहेत ते नंतर बिमल रॉय यांचे सहाय्यक बनलेले होते, सहकारी बनलेले होते. आणि बिमल रॉय यांना सुभाषचंद्र बोसजी यांच्यावरती चित्रपट काढायचा होता किंवा आझाद हिंद फौज जी आहे त्यांच्यावरती आधारित चित्रपट करायचा होता. आणि त्या चित्रपटाचं नाव होतं पहला आदमी. आता हा चित्रपट कोण लिहिल, तर नाझीर हुसेन जे आहे ते स्वतः त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे मग बिमल रॉय त्यांना म्हटलं की चला आपण दोघं मिळून ही स्क्रिप्ट तयार करू. आणि स्क्रिप्ट तयार झाली, चित्रपट तयार झाला. त्या चित्रपटात नाझीर हुसेन सर यांनी अभिनयसुद्धा केलेला होता आणि कथा पटकथा वगैरे पण लिहिलेली होती. चित्रपट 1950ला रिलीज झाला आणि या चित्रपटानं नाझीर हुसेन सरांना स्टारडम मिळालं, नवी ओळख मिळाली. आणि पुढं बिमल रॉय यांच्याबरोबर ती मग त्या चित्रपटाचा भागच बनले. प्रत्येक चित्रपटात ते असायचे, अभिनय करायचे, लेखन करायचे आणि एका पाठोपाठ एक असे चित्रपट ते करायला लागले. मग दो बिघा जमीनमध्ये काम केलं, देवदास, नया दौर यांसारखे चित्रपट त्याच्यामध्ये ते काम करत होते, लेखन करत होते, जे जे शक्य आहे ते ते करत होते. 1955मध्ये त्यांना हिंदी चित्रपट अभिनेते देवानंद यांच्यासोबत मुनिमजी चित्रपटात काम करायची संधी मिळाली आणि त्याची कथा, पटकथा, संवाद वगैरे जे आहेत ते नाझीर हुसेन सर यांनीच लिहिलेले होते. आता देव आनंद आणि संगीत दिग्दर्शक SD Burman यांच्या टीमनं 1957मध्ये पेईंग गेस्ट नावाचा आणखी एक चित्रपट तयार केलेला होता. आता या चित्रपटामध्ये सुद्धा नाझीर हुसेन यांनी मीना कुमारी आणि अशोक कुमार यांच्याबरोबर ती काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती परिणीता, त्यानंतर जीवनज्योती याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. आता अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भूमिका ते करायला लागले होते. बंदिशमध्ये नया दौर, मुसाफिर, किशोरभाई, अमानत, एक शोला, आवाज, जमाना, नया यहुदी, अनुराधा, साहब बीबी और गुलाम, कश्मीर की कली, गीत, कटी पतंग, त्यानंतर मेरे जीवन साथी अशासारखे चित्रपट भरमसाठ त्यांच्याकडे आता यायला लागलेले होते आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ते आता स्टेबल झालेले होते, कलाकार म्हणून पण आणि लेखक म्हणून पण. आता या सगळ्यामध्ये हिंदी चित्रपटात यांना सगळं यश मिळत होतं. त्याच काळामध्ये नाझीर हुसेन यांनी भोजपुरी चित्रपट तयार केले होते. त्यांना भोजपुरी चित्रपटांचं जनकसुद्धा म्हटलं जातं. आता ह्याची सुरुवात कशी झाली तर 1960 साली, म्हणजे त्या काळामध्ये नाझीर हुसेन यांची भेट एका कार्यक्रमामध्ये भारताचे त्यावेळचे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याबरोबर ती झालेली होती. आता यावेळेस मग राष्ट्रपती जे आहेत ते बिहारचे होते आणि आपल्या मातृभाषेबद्दल वगैरे त्यांना प्रेम आहेच आणि असतंच प्रत्येकाला. तर ते नाझीर यांना म्हटले की तुम्ही भोजपुरीमध्ये सिनेमा का तयार करत नाही, तुम्ही भोजपुरीमध्ये सिनेमा तयार करा. आता राष्ट्रपतींनी आपल्याला काही गोष्ट सांगितली त्यामुळे ते एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यामुळे नाझीर सर जे आहेत तर त्यांनी 1963मध्ये गंगा मैया तोहे प्यारी चढाई बो अशा पद्धतीचा पहिला भोजपुरी चित्रपट तयार केला. या चित्रपटाचं बजेट साधारणपणे 1.5 लाख रुपये होतं, पण बनवण्यासाठी जवळजवळ 5 लाख खर्च झाला होता. आता ह्याचं स्क्रीनिंग वगैरे म्हणजे प्रचंड खर्च केला यांनी आणि स्क्रीनिंग वगैरे केलं त्यावेळेस पहिल्यांदा डॉक्टर राजेंद्र प्रसाद सर यांना बोलवलेलं होतं आणि हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला त्यावेळेस तो प्रचंड गाजलेला होता आणि त्यानंतर भोजपुरी चित्रपटांची लाट सुरू झालेली होती आणि त्यामुळे यांना भोजपुरी चित्रपटाचे पितामह म्हटलं जातं. <clears throat> आता यांनी त्याच्यामध्ये मग अनेक चित्रपट म्हणजे हमार संसार वगैरे ह्याचे निर्माते पण ते बनले, दिग्दर्शक पण त्यांनी केलं होतं. आणि हळूहळू हळूहळू मग अजून म्हणजे बालम परदेशिया वगैरे हा तर चित्रपट इतका त्यांचा गाजलेला होता आणि या चित्रपटासाठी त्यांना ओळखलं जायला लागलं होतं. एका बाजूला हे चित्रपट चालू होते, दुसऱ्या बाजूला अमर अकबर अँथनी वगैरे, the burning train, असली नकली हे सुद्धा याच्यामध्ये सुद्धा ते दिसत होते. अशा पद्धतीनं नासिर हुसेन यांचं जीवन म्हणजे चित्रपटाचं जीवन चालू होतं. दुसऱ्या बाजूला आता बघू त्यांचं वैयक्तिक जीवन कसं होतं. तर त्यांच्याच गावाकडची एक मुलगी होती, तिचं नाव आहे हिफाजत. तर त्या हिफाजतबरोबर ती यांनी लग्न केलेलं होतं. त्यानंतर त्यांना एक मुलगी झाली, तिचं नाव ठेवलं होतं हिरुन्निसा. आणि ह्या हिरुन्निसाचं लग्न दिलदारनगर भागामध्ये म्हणजे तिचं लग्न झालं तिथं तिला दिलेली होती. आणि यांचा जो मुलगा आहे त्यांचं नाव होतं मुमताज आणि ते मुंबईमध्ये राहत आहेत. आता चित्रपटात आल्यानंतर मग त्यांनी गावाकडं राहून चित्रपटात काम करता येईना, मुंबईमध्ये आलं पाहिजे म्हणून मग ते मुंबईमध्ये मालाडमध्ये आले. तिथं त्यांनी मस्तपैकी घर घेतलं आणि तिथं ते राहत होते. पण गावाची ओढ त्यांची कमी झाली नाही, म्हणजे पाय जे आहेत ते जमिनीलाच त्यांचे होते. आणि चित्रपटसृष्टीसाठी ते अनेक वेळा त्या गावाकडे जायचे, जुन्या सहकाऱ्यांना भेटायचे आणि त्यांच्या गावामध्ये आजही त्यांचं जुनं घर, उसिया गाव जे आहे तिथं त्यांचं जुनं घर आहे आणि ते तिथं आता मुलांची शाळा भरते. तर अशा पद्धतीचे नासिर सर होते. नासिर सर यांनी स्वतःच्या फिटनेसची पण प्रचंड काळजी, आता सैन्यामध्ये होते माणूस म्हटल्यावरती फिटनेसची काळजी करणारच ना, तर त्यांनी अगदी ऊन असो, वारा असो, पाऊस असो, काय असो, अमकं तमकं काही का असेना, पण ते रोज रनिंग करायचे, चालायचे आणि स्वतःला एकदम फिट ठेवायचे. पण दुर्दैव 16 ऑक्टोबर 1987 या दिवशी रात्री उशिरा त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि घरीच त्यांचं निधन झालेलं होतं.
त्यांचं 37 वर्षाची कारकीर्द होती. 500 चित्रपटामध्ये काम केलं होतं, संवाद लिहिले होते, पटकथा तयार केलेली होती आणि भोजपुरी इंडस्ट्रीची उभारणी केलेली होती. एवढं अमूल्य योगदान या माणसानं दिलेलं होतं. पण दुर्दैव बघा, त्यांना कोणत्याही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं नाही, कोणताही पुरस्कार त्यांना मिळाला नाही. कदाचित सुभाषचंद्र बोस या महान देशभक्ताबरोबर ती यांनी देशभक्ती केली, त्याची शिक्षा त्यांना मिळालेली असावी. काहीही असो, पण मी माझं भाग्य समजतो की अशा देशभक्ताबद्दलची, अशा अभिनेत्याबद्दलची माहिती सांगण्याचं भाग्य मला मिळालं. तर याबद्दल आता तुमचंही मत काय आहे किंवा तुम्हाला जर नाझीर सर यांच्याबद्दल अजून काय माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.